जाऊयात, एकनाथ खडसे बोलतायत.
त्याला इन्कम टॅक्स नाही आहे. असे किती प्रयत्न असतील. BR आपल्या त्या कोणती सोसायटी BHR, त्या bhr सोसायटीच्या प्रॉपर्ट्या कशा काही इतक्या तुमच्या नावावर एकाएकी तुमच्या नावावर झाल्या, कशा काय आल्या? इकडून लिलावात घेतल्या म्हणतात, लिलावात एवढ्या कमी किमतीत घेतल्या, आम्ही नियमाप्रमाणे घेतल्या, त्याची चौकशी करा. एक एक पुण्यामधले property 100-100 कोटी रुपयाचे, 50-50 कोटी रुपयाची property तुम्हाला एवढ्या कमी किमतीत मिळाली, आता लिलावामध्ये मिळाले, सगळ्या लिलावात त्यांनीच मिळाल्या, आम्हाला कोणालाच मिळाले नाही. त्याच्या उधार मिळायला पाहिजे. कसे काय तुमचे जावई यांच्या नावावर एवढ्या property होऊ शकतात? तुमच्या palaskheda ला, jamner ला, jamner शहरामधल्या जमिनी एवढे कसे प्लॉट असू शकतात? माझा मुक्ताईनगरमध्ये 1985ला माझं 51 प्लॉट माझ्या नावाचे होते, आजही आहे, आजही शहरामधले मोठे मोठे प्लॉट आहे. property माझ्याकडे नव्हती असंच नाही, कोणता पेट्रोल टाकत होतो आणि डिझेल टाकत होतो. अरे त्या कालखंडामध्ये बापाने माने मी स्वतःच्या कष्टानं कापूस विकून 7,800 रुपयाची SD विकत घेतली होती, नवी कोरी. त्याची सर्वात मोठी महागडी जी गाडी त्यावेळेस असेल तर SD गाडी होती. एवढी ताकद जर माझ्यात होतं, कशाला राखायला टाक्या नाही फाकायला टाक्या काहीतरी सांगत बसतो. तू होता मास्तरचा पोरगा, तुला काही नाही. मी पाहिलं ना तुला, तुझ्या घरी मी बने अनेकदा आलेलो ना, तुझे वडील असताना, तू सरपंच असताना तुला वाढवलं ना मीच फिरलो ना गार्डनमधून तुझ्या मतदारसंघामध्ये. नाथाभाऊच्या सभा झाल्याशिवाय मला मदत होणार नाही निवडणुकीमध्ये, हेच तू येत होता ना. 1760 सभा माझ्या तूच घेतल्यास ना. तू कुणामुळे मोठा झाला विसरला का?
मग आता नेमकं असं काय झालं की girish mahajan एकदमच तुमच्या विरोधात जायला लागले की?
मी सांगितलं तो प्रश्न मी आधीच सांगितलं, स्पर्धा आले त्याला नेता व्हायचा आहे.
Okay
Okay thank you.
भरपूर काळे धंदे आहे. 3 कंदीलला फ्लॅट घेणं आणि तोही मोठा. आम्ही अजून भाड्याच्या खोलीत राहतो, हे भाड्याचे आमचे.
हो, 3
खाली माझा भाड्याचा प्लॉट आहे, 20 वर्ष झाले मी भाडा भरतो इथे. आमच्यासारखेची हिंमत होत नाही एवढे मोठे फ्लॅट घ्यायचे मुंबईत. सरकारनं दिलं एक, त्याच्या पलीकडे माझ्याजवळ फ्लॅट नाही इथे. आणि एवढे यांच्याकडे कसे आले काय की मंत्री झाल्यावर झाले ना, मंत्री व्हायच्या आधी का नाही? आमदार होता तेव्हा का नव्हते,
बरोबर.
मंत्री झाल्यावरच कसे काय आले?
कॅमेरा नंतर ट्रान्सफर घेतो.
झालं, ट्रान्सफर घ्या. नंदू, ट्रान्सफर घ्या.
पटवारी बसा.
पण ते.
तर girish mahajan यांनी केलेल्या आरोपांना आता एकनाथ खडसे यांनी उत्तर दिलेलं आहे.